हॅलो,
हा, कोण आहे?
सचिन बोलतोय का?
कुठला सचिन?
अरे सचिन, विसरलास का?
ए बाई, काय बोलायलायस तू? कुठला सच्चा? कोण विसरलय?
अरे क्या इंसान है यार, दोस्त को भूल गया.
कुठला दोस्त?
अरे सचिन, तुला आठवत नाहीये? मी नंबर कुठून कुठून शोधून काढलाय.
काय बाय आहे बाबा, परक्याला फोन लावते, नंबर हुडकून काढला. कोण बोलायलायस तू?
अरे मी बोलते मी. अरे मैं नहीं तो कौन? हॅलो.
अगं ए बाई, तसलं मला हिंदी बिंदी काय जमत नाही बघ, तुला सांगा लागला हो.
अरे तू विसरलास, आपण दोघं मित्र मैत्रिणी लहानपणीचे.
ए बाई, आमच्या खेडेगावाला तसलं काय मित्र मैत्रिणी नसते त्या बघ.
अरे तू पागल आहे का? मी गाव काही सोडलं तर इतका विसरलास का मला? सच्चा जास्त शहाणा बनतोय का तू?
मला काय पोरगी आहे रे, तू कुठनं बोलायलायस आता?
आता बघा का, जास्त ओव्हर ऍक्टिंग करतोय का? विनाकारण विसरू नको दोस्ती. बोलायचं असेल तर सरळ बोल ना.
आम्ही असं कोण का बोल ना, तू सरळा बोल उगा तत्त पप्पा करून तसलं.
अय, तर बाबा करतच नाहीये. मी इकडे आले तरी तुला विसरले नाही आणि तू तिकडे राहून मला विसरले.
अगं पण मी ओळखतच नाव तुला, उगा जास्त बोलू नको आणि जास्त शहाणपणा करू नको.
म्हणजे जास्त शहाणपणा तू करू नको सच्या, समजलं ना? बोलायचं असेल तर प्रेमाने बोल. इतक्या वर्षांनी फोन केला, एक तर एक वर्ष तर झालंच असेल. नंबर कसा काढलाय मला माहिती.
आता तू प्रेमाचं पण बोल बोल म्हणालेस होय मला.
म्हणजे नको बोलू.
अगं मी सच्चा बोलतच नाव की कुठला सच्चा काय तुला काय समजाले का नाही?
एक्सक्यूज मी, not मावशी.
ए ते तसलं इंग्लिश बिंग्लिश बोलणं ना तर एका टप्पू ताडव करणार आहो बघ, तुला सांगायला.
अरे सचिन, एवढं काय चिडतोय? हायपर का होतंय एवढं? चल तुझा बीपी चेक करते, येतो.
हा हा, तुला तसली सवय आहे काय की बुकी चेक करायची हे करायची.
बीपी चेक कर. अरे म्हणजे तू चिडतोय की ते? तू पहिले तर कधी चिडतच नव्हता, तू मीच चिडायची आणि आता तू चिडतोय.
अगं बाई, तुला नंबर कुणाला लावलायस तू? नंबर चेक करून फोन कर जरा.
अरे बाबा, मी नंबर बरोबर लावलाय, जरा बघ.
ए मी बाबा बिबा ना हो बर का, मी मुलगा आहे.
नंबर कोणाकडून घेतलाय माहितीये ना?
कोणा कोण का घेणार, तुम्हाला काय करायचं आहे?
ती आपली मैत्रीण, ती आपली मैत्रीण गुड्डू, तिच्याकडून नंबर घेतलाय.
ए, मी त्या गुड्डीला बिड्डीला कोणालाच ओळखत नाव बघ, तुला सांगायला पहिल्यांदाच.
अरे तूच ना तो सच्चा जट बसायचाच वाट बघत शाळा सुटल्यावर आमच्या दोघींची, कसा पेपर गेलाय विचारायला.
जसं तर असेल ती सच्चा, मला काय माहित नाही बघ ती कुठला सच्चा काय सच्चा.
बाबा तुझ्या कानाखाली लावायला पाहिजे त्यार दोन, जास्तच जरा बोलतोय. मावशी बिवशी बोललास मला भांडीन मी.
हा, कशाला मी भांडण करू कोणासोबत? मी फोन लावित नाव ना, भांडण सुद्धा का करीत नसताव.
अरे तू ओळखत नाही मला?
ओळखत नाव, आमच्या गावाकडं असलं मित्र मैत्रिणी.
तू ओळखत नाही का? तू ओळखत नाही का?
ओळखत ओळखत नाव.
तू तुझ्या गावातच आले मी आता उद्या.
कोण आहे बायला काय माझं डोसकं तापवायला आलंय?
डोसकं नाही तुझा तवा तापल, पण तुझं डोसकं नाही तापून देणार, समजलं ना? तू जरा जास्त बोलतोय.
काय काय जास्त बोललोय?
आणि जर मी बोलायला लागले ना तर बोलणार पण नाही पुढे, समजलं ना? नीट बोल.
ए, तू रॉंग नंबरला फोन केलायस बर का.
ए रॉंग नंबर नाही, this is right number.
अजून इंग्लिश बोलायला काय बाई बेकारायचं बे तू.
एक हे बघ, इंग्लिश, मराठी, हिंदी या तिन्ही भाषा आपल्याच आहेत.
आपल्याच आहे त्या, पण मला जमत नाही त्या, मला फक्त मराठी भाषा जमते.
मग तुला मराठीत बोलायला कळतं ना, का इंग्लिश मध्ये सांगू?
इंग्लिश मध्ये नको, मला मराठीतच सांग.
मग मराठीतच कधीपासून बोलते तरी तू बोलते रॉंग नंबर. काय गरज आहे असं बोलायची? तू रॉंग बरोबर इंग्लिश मध्ये बोललास,
मग म्हणतो आता चुकीच्या नंबरला लागलाय, चुकीचा चुकीच्या. हा,
नंबर बरोबर इंग्लिश मध्ये बोललास.
अगं ते आता असतंय जरा शिक्षण नसल्यामुळं भाषण फसतंय आमचं.
आकडा बोल ना, चुकीचे आकडे लावले.
हा हा, चुकीचा आकडा पडलाय बरं. तुम्हाला कुठं फोन लावायचा आहे?
बरोबर. तू कधी हुशार असणार आहेस? तू शाळेत पण तर असाच होता ढ.
जाऊ द्या, आम्ही ढळ जाऊ दे. तू लय हुशार होतीस, तू कोण आहे मी ओळखेल.
म्हणजे तू ऍक्सेप्ट केलंस ना मी सच्चा?
नाही नाही नाही, मी सच्चा नाही, मी करत नाव.
अरे तू सच्चा आहे.
मी मंजूर करत नाव आणि हे चुकीचं आहे.
आता तुला मी स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का, माझा मित्र सच्चा आहे, तो मला बोलतोय मी ओळखत नाही म्हणून.
कसला स्टॅम्प पेपर असतंय अजून?
अरे यार,
अगं आमच्या खेडेगावाला नसतंय ग तसलं काय, तुमच्या तिकडं असेल बाई.
दोस्त दोस्त असून दोस्ताला विसरलास.
अगं आमच्या गावाकडे दोस्त नसतंय ग, मित्र असतंय.
अरे यार, मित्र मित्र. हा, पण सचिन मला एवढं खरं खरं सांग, तू लग्न केलं ना?
हा. नाही ग बाई, मी संन्यास घेतला, मी वनात आहो आता सध्या.
कशाला, काय गरज?
नाही, मला संन्यास घ्यायची लय आवड होती म्हणून मी संन्यास घेतला हो इकडं.
म्हणजे तू मान्य केलं मी सचिन. <laughs>
नाही ग, नाही.
तू सचिन.
नाही बोललो ना.